पी एफ लुबाडणं ही व्हाईट कॉलर चोरी आहे, असं मत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलं. बऱ्याच काळानंतर आलेल्या नगर परिषद अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. तर पंख्याखाली बसून काही होत नाही, सफाई कामगार घाण साफ करतात, असं मत कामगार नेत्यांनी व्यक्त केलं.
कबूल करताय ना, नगर परिषदेचं काम आहे. आणि तुम्ही एक आज आज सांगून मोकळे होताय का तुम्ही ठेकेदाराशी चर्चा करा, हे चुकीचं नाही.
तुम्ही साहेब या पत्रात लिहिले, ही सही कुणा तुमची आहे साहेब?
हा, तुमचे ठेकेदार जवळचे आहेत. थांबा थांबा थांबा
ही सही माझी,
करारनामा घेऊन या,
थांबा, मध्ये हे करू नका,
ही सही माझी,
ठेकेदारांना दिलेला.
थांबा थांबा जरा. हे बघ, होय तुमची सही आहे, लक्षात घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिटं
ही माझी सही आहे. त्यांना विचारलं
हो साहेब,
थांबा, मध्ये बोलू नका, मध्ये तुटतंय ते. हे ठेकेदार जे आहेत, एक नाशिकचा आहे, एक मुंबईचा आहे. हे ठेकेदाराशी चर्चा करायला जाणार नाही.
सर, यांची मागणी ही पाठीमागची आहे, यांच्या ठेकेदाराबद्दल नाही.
दोन मिनिटं मला द्या. ठेकेदाराचं तुम थांब, तुमच्या कामगारांचा संबंध नाही. थांबा थांबा थांबा, तुमच्या कामगारांचा काही संबंध नसेल, घाबरू नका, आम्ही काय खाणार नाही.
नाही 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 सर, मला काय म्हणायचं
फक्त प्रश्नाचे उत्तर द्या. आम्ही गरीब न्याय गरीब कामगारांच्या न्याय हक्कासाठी झगडतोय, कारण त्यांचे जवळजवळ प्रत्येकाच्या दीड दीड लाख रुपये जमा व्हायला पाहिजे. जवळजवळ पासष्ट लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालाय, पासष्ट लाख रुपयाचा घोटाळा झालाय आणि पासष्ट लाख रुपये जे असे घाम गाळत आहेत ना, त्या कर्मचाऱ्यांचे खाली गेले, ते वसूल करण्याशिवाय सोडणार नाही. येऊन हे बघा, सत्तेत आमचे आमचे पण माणसं आहेत, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि त्यांच्याकडनं उत्तर असं सोडणार नाही. महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत, ते मुख्यमंत्री शेवटचा नाही, महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत, महाराष्ट्र उपायुक्त आहेत, कोकण उपायुक्त आहेत, कोकण उप आयुक्त आहेत, या सगळ्यांकडे हा विषय जाणार. ज्यावेळी आम्ही चिमटीमध्ये पकडलाय त्यावेळी हा विषय सोडला जाणार नाही. तुम्ही संपूर्ण सावंतवाडी चौकशी करा. एकदा आंदोलन उतरलो काय संपूर्ण सावंतवाडी आम्हाला कामगारांना न्याय द्यायचा आहे. आज आम्ही सकाळपासून बसल्यानंतर अधिकारी कुठचा झाला नाही, आता तुम्हाला पाठवलं गेलं. परंतु आमचं म्हणणं आहे याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय, सरळ सरळ दिसतोय. आर्थिक गुन्हे शाखा ओरसला आहे, ओरसकडे सगळ्या तपासायला सांगा. ह्याच्यामध्ये कामगारांचे प्रत्येक कामगारांचे दीड दीड लाख रुपये चोरीला गेलेत. ही व्हाईट कॉलर चोरी आहे आणि त्या व्हाईट कॉलर चोरीचा शोध घेतला गेला पाहिजे. आम्ही नाहीतर आम्ही शांत बसणार नाही.
सर, त्याबद्दल एक बोलतो की जे आपण कामगारांचा पी एफचा विषय होता ना, त्या संदर्भात ना आपण एक वकील लावला.
बोला ना, बोला, थांबा, बोलू. आता काय तुमच्याकडे बघा, वकील वकील म्हणजे तुम्ही सांगा सांगा सांगा,
नाही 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 ते नाही ते प्रोसिजर सांगतो, पूर्वीच सांगतो, पाठीमागचं.
त्यांनी वकील लावला. बोला.
हा, नगर परिषदने वकील लावला.
लावला, बोला.
मग त्यांनी ना आम्हाला कळवलं की पी एफ जो काय भरला नाही ना त्याची आम्हाला माहिती सादर करा. मग त्या कॉन्ट्रॅक्टरनी जे काय पी एफ भरलेल्या गोष्टी किंवा त्यांनी आम्हाला काय दस्तावेज सादर केले त्याच्या आधारे ना एक अमाऊंट आम्ही त्यांना कळवली. त्याचे व्हेरिफिकेशन पी एफ ऑफिस कोल्हापूरने केलं सर, आणि त्यांनी ना वीस लाख की तुमचा आकडा वीस लाख समथिंग काहीतरी पैसे तुम्ही नगर परिषद त्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या फिक्स डिपॉझिट मधून जमा करा म्हणून आणि ते इकडे वळती करा पीओ ऑफिसला, असं आम्हाला कळवलं. त्या अनुषंगाने नगर परिषदने ती कारवाई केली सर. म्हणजे आपण जे काय दिलं ना दस्तावेज, त्या अनुषंगाने त्यांनी आकडा काढलेला आहे त्याच्यात वीस लाख समथिंग.
एक मिनिट, तुम्ही त्यांनी वीस लाख सांगितलं तर त्यांना कसं कळलं की तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचे वीस लाखच इथे आहेत ते?
नाही नाही मी काय म्हणतोय,
माझं म्हणणं असं की त्यांना स्वप्न पडलं की या कॉन्ट्रॅक्टरने वीस लाखाचाच घोळ केला.
नाही नाही मी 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 आता काय म्हणलं साहेब,
त्या कॉन माझा प्रश्नाचा साधा आणि अडाणी माणूस,
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
नाही नाही मी तेच सांगत मी तेच सांगतो,
अडाणी उत्तर द्या. त्याने त्यांना कसं कळलं की याचे कॉन्ट्रॅक्टरचे वीस लाख नाही तर सतरा लाख अठरा लाख काय ते आहेत आणि कामगारांना वीस लाखच द्यायचे आहेत.
या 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 ना.
सा- तुम्ही सांगा, तुम्ही मला एक सांगा, एखादं काम घेता, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलं, मला सांगलं विलास जाधव माझं एक टेंडर मंजूर झालं, हे रस्त्याचं काम कर, बरोबर?
त्यांनी जे
मला तुम्ही वर्क ऑर्डर देणार, ह्या रस्त्याचं काम कर. त्याच पद्धतीत तुम्ही हा ब- सफाई कामगारांचा ठेकेदार नेमलाय, बरोबर ना? की हे हे तुला ह्या ह्याच्यासाठी हे तुला काम दिलेलं आहे, याप्रमाणे तू ह्याचे पगार घालायचे आहेत, त्यांचा पी एफ भरायचा आहे, त्यांना लागणाऱ्या वस्तू द्यायच्या आहेत, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे, बरोबर ना?
ते प्रांतांना दिलेलं पत्र द्यावं, प्रांतांना दिलेलं.
बरोबर
मग मला सांगा, त्याने ह्या गोष्टी पुरवल्या की नाहीत हे महिन्याला तुम्ही बघायच्या अगोदर त्याला बिल देता?
हां, ते मुख्याधिकाऱ्यांनी पण दिलं होतं ते.
माझा सरळ प्रश्न, त्याला बिल देता की नाही तुम्ही? त्यांनी ते सगळं त्याच्यात अटी असणार, अटी असणार. हा थांबा एक मिनिट, त्याच्यावर अटी असणार
थांबा थांबा थांबा
बरोबर
की ह्या महिन्याचा पगार कामगार कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर एक महिन्याचा ऍडव्हान्स पगार तुला घालावा लागणार, तुझे दस्तऐवज आमच्याकडे आणून दिल्यानंतर तुम्हाला बिल देणार, बरोबर ना? मग हे बघायच्या अगोदर तुम्ही त्याची बिलं काढता, त्यांना हे करता, मग तुम्ही कॉन्ट्रॅक्ट तुमच्या खाजगीतला नेमलाय का घरगुती? ही का खोज्याचं दुकान आहे? तुम्ही त्याला पैसे देणार, तो नंतर त्याला वाढणार, ही पद्धत कुठची? मग तुम्ही जनतेच्या पैशातनं तुम्ही जे पगार घेताय, मला बोलू द्या, तुम्ही जनतेच्या पैशातनं पगार घेताय
वीस ते तेवीस
सावकाश बोल, सावकाश.
ते कशासाठी? तुम्हाला जनतेच्या करातनं तुम्हाला नेमलंय. तुम्ही काय इथे येऊन कोणी वसुल्याने तुमची नेमणूक झालेली नाही, हे बघ बघण्यासाठी तुम्हाला नेमलेलं आहे. आमची सावंतवाडीचे नाही, पूर्ण महाराष्ट्रातली जनता कराच्या रूपात आज घनकचरा व्यवस्थापनाखाली कर कराच्या रूपाने तीनशे वर्षाला साडेतीनशे रुपये भरतंय. नुसतं कचरा द्या नाही तर नको द्या, मांगऱ्याला नंबर असला तरी त्याचा कर भरतंय आणि त्याच्यातनं हे सगळं चालतंय. तुम्ही त्या कर्मचाऱ्यांवर मेहरबानी करत नाही, ते बिचारे दुपारी असा घाम गाळत फिरताय आणि तुम्ही ठेकेदाराची टिमकी घेऊन आला इथे.
थांब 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 थांब, मी मी
नाही
हा, हे चालणार नाही, चालू देणार नाही, लक्षात ठेवा.
बोलतो आता. थांब थांब. माझा दुसरं दुसरं दुसरं
जीव गेला तरी चालेल माझा.
साहेब.
थांब एक एक मिनिट, एक दुसरा विषय इथंच संपवतो, पहिल्यांदा बोलून घेतो.
हा हा बरं, हा ठीक आहे.
ठेकेदाराचं बिल काढताना ठेकेदाराचं बिल काढताना सगळे सगळे हजेरी हजेरी घेताय तुम्ही. एका कामगाराचे किती दिवस भरले, एकाचे सव्वीस भरले घेताय ना, एकाचे पंचवीस भरले, एकाचे दहा भरले, हे रेकॉर्ड सादर होतं, बरोबर. त्याच्यानंतर तो पी एफ भरल्याचं सगळं त्याच्याकडे तिथं सबमिट करतो आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचं बिल पे करताय, हे बरोबर. आम्ही ती कागदपत्र मागतोय तुमच्याकडे, आम्ही ती कागदपत्र मागतोय कशासाठी?
तुमच्याकडे कागदपत्र असणार. तर एक सबमिशन करू, फक्त कालावधी पाहिजे.
कालावधी सांगतो ना, दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंतचा,
ती कालावधी द्या
दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंतचा का कालावधी आम्ही सांगतोय. आणि जर हे आंदोलन झालंच नसतं, तुम्ही जर चर्चेला बोलवलं असतं तर आंदोलन झालं नसतं, कारण आमच्या मागण्या ज्या होत्या आम्ही गुन्हा दाखल करतोय. पण आता नगर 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 परिषद कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरचं करारपत्र, कॉन्ट्रॅक्टरने बिल सादर करताना जी बिल सादर करताना जी वापरलेली जिथं आता हजेरी हजेरी पी एफ जे काय कागदपत्र असतील ते ते सगळे आम्हाला पाहिजे.
आणि तुम्ही करारपत्र द्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर झालेली, त्या का आम्हाला का करारपत्र द्या. हजेरी दोन्ही हजेरी.
तो तो जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. आणि ते काय म्हणू
ठीक आहे.
एक एक मिनिट, कागदपत्राबद्दल सांगा साहेब जरा.
तुम्ही आम्हाला द्या ना, ते तुमच्याकडे आहे, शोधायला जायची गरज नाही.
एक एक एक
करारपत्र तुमच्याकडे आहे, ज्याला ऑर्डर दिली, ज्याची निविदा केली, त्याचं करारपत्र आहे की नाही तुमच्याकडे?
नाही, पण
त्याची कॉपी द्या.
साहेबांनी असं सांगितलं ना तरी मला एक सांगतो, आता ह्यांची माझी कधी भेट झाली नाही.
हा, हजेरी पत्रक द्या त्यांचं.
ह्यां- तुम्ही तुम्ही ह्यांना कधी बोलले का नाही हा विषय मला माहित नाही, पण सर वीस ते तेवीस मधलं ही मागणी ना ह्यांनी कधी माझ्यापर्यंत तर केली नाही. मी वैयक्तिक माझ्या लेवलचं सांगतो, मी एवढं तुम्हाला सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे साहेब. बरं, त्यांनी केलं नाही हे बघा.
हे जे डॉक्युमेंट साहेबांनी मला सांगितलं ना, तसे तुमच्याकडून एकदा पण आम्हाला की हे डॉक्युमेंट पाहिजे म्हणून.
एक मिनिट
नाही, पण चर्चेला तरी बोलवायचं.
एक मिनिट एक मिनिट मी काय
ते पत्र दिलं होतं, सात दिवसापूर्वी पत्र दिलं.
हो, आम्ही वाट बघतो
साहेब, एक
हा, वाट होती
भर
मिनिट एक
चर्चेसाठी.
गणपतीत त्यांना बिचारांच्या घरी दिवा नाही.
एक मिनिट एक एक हे बघा साहेब, साहेब यांनी म्हणतात ना काय दिलं नाही. ऐका, श्रमिक श्रमिक संघटना, मी धोंडीबा कुंभार.
हे बघा,
एक मिनिट एक मिनिट हो, जरा शांत व्हा. मी धोंडीबा कुंभार, जॉईंट सेक्रेटरी, सर्व श्रमिक संघ कोल्हापूर. ही माझी सिग्नेचर आणि मी धोंडीबा कुंभार. तुम्हाला पंधरा एक दोन हजार चोवीसला पत्र दिलं. या पत्राची एक ओळ तुम्ही मला दिला. सहाला आम्ही प्रांताने तुम्हाला एक पत्र दिलं. तुम्ही म्हणताय ना काय कागदपत्र, गव्हर्नमेंटचे जी आर सकट आम्ही तुम्हाला काढून केळीची सालं काढून तुम्हाला केळ भरवलं, ह्याच्याबद्दलचं एक पत्र दिलं आम्हाला. माझ्या सहीची आहे सगळी. मी धोंडीबा कुंभार. तुम्ही बेदखल केलंय, सगळ्यांना फाट्यावर मारलंय म्हणून आज वेळ आली आहे तुमच्यावर. सगळ्या पत्र ऐका साहेब, जरा नोट करून घ्या पत्र. पत्र नाही तसं तुमच्याकडे. तुम्हाला काय कागदपत्र पाहिजे एकदा बघा. मी मी हेच करतोय आयुष्यभर, चोपन्न वर्ष हेच करतोय. तुम्ही फक्त साहेब आहे, मी रस्त्यावरचा फाटका माणूस आहे. आकडेवारी तरी कागदपत्र मी तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही कधी.
ह्याच्याबद्दल तुम्ही एक ओळ दिली मला एक सांगा, या पत्राबद्दल एक ओळ दिली? हे मी धोंडीबा कुमार स्वतः सांगतोय, असं काय उडत्या बातम्या उडत्या तपकड्या मी काय सांगत नाही. आणि बँकेचं स्टेटमेंट बँक ऑफ इंडियाचं खोटं असतंय, पगार पत्रकावर घेतली कर्मचाऱ्यांची सही खोटी आहे. म्हणजे तुम्ही कामगारांना दहशत दाखवताय. तीन हजार रुपये पगारातले किमान, मी किमान वेतनाचे जोडलं होतं तुम्हाला, अकुशल आहे तर अकुशल, तुम्ही इथे एकदा चर्चा झाली अकुशल, अकुशल तर अकुशल, अठरा हजार पाचशे तीस ते द्यायचं राहिलं, बारा पाचशे एकोणसाठ ते लिहिताय, त्याच्यावर सही घेताय आणि दहा हजार रुपये बँक खात्यात जमा करताय. म्हणजे किती दहशत चालली होई. कागदोपत्री आहे बघा, शंभर पुरावे मी दाखवीन, एक सगळी एक एक सगळी याद जाईल सांगतो. एवढा मोठा फ्रॉड आहे याच्यात. प्रॉव्हिडंट फंडाचं मी स्टेटमेंट काढणार आहे, सगळं काढलंय प्रॉव्हिडंट फंडाच्या याच्यात. हे बघा रक्कम ते कुठे बघू जरा एक ना, काय केले माहिती साहेब, सतराशे त्रेपन्न रुपये हे माहीत आहे. कागद काय हो लाखांना तुम्हाला दाखवतो, तुम्ही फक्त तोंडी आता आला एक पत्र घेऊन आठ तास इथं हे केल्यानंतर हे काय साहेब, हे हे सतराशे त्रेपन्न काय तो सांगा, काय सतराशे त्रेपन्न साहेब, हे पी एफ कॉन्ट्रीब्युशन आहे.
पी एफ हम्म पी एफ कोण
हे सतराशे त्रेपन्न कुठे गेले आहेत चार वर्षापासूनचे? हे अंदाजे काय साहेब म्हणतात, सागावकर साहेब, अंदाजे साठ पासष्ट लाख रुपये. हे सतराशे त्रेपन्न रुपये तुम्ही पगारातून कपात केली, इथे त्यांना कमी दिले, ह्याच्यातले पण अडीच हजार कमी दिले, अठ्ठावीसशे कमी दिले. हे सतराशे त्रेपन्न आणि अठ्ठावीसशे एकोणसाठ एवढी रक्कम आणलेली आहे प्रत्येक कर्मचाऱ्याची. ह्याला चॅलेंज असलं तुम्ही क्लास वन ऑफिसर असा, ह्याला मला चॅलेंज नाही. हे सतराशे त्रेपन्न रुपये आणि अठ्ठावीसशे एकोणसाठ किती झाले हो? नाही नाही साहेब, साहेब ऐका, हा सामाजिक प्रश्न तयार होणार आहे आणि या सावंतवाडीचं नाव या नगरपालिकेमुळे बदनाम होणार आहे.
हा मोठा मोठा आहे, घोटाळा आहे, मोठा घोटाळा आहे. मोठा घोटाळा.
हा मोठा फ्रॉड आहे. तुम्ही एवढं बेफिकीरने वागालाय ना आमच्याशी, आमच्याशी बेफिकीरने वागू नका. हा सामाजिक प्रश्न तयार होणार आणि नगरपालिकेमुळे सावंतवाडीचं नाव बदनाम झालं, त्याच्या एवढं दुर्दैव काही नाही. फार लोकांनी चांगलं काम केलं त्याच्या आधी इथे सावंतवाडीत. अहो एक पत्र आलं तर लगेच तिसऱ्या दुसऱ्या दिवशी आम्ही देतोय पत्र, दुसऱ्या दिवशी देतोय साहेब. नाही घेतलं तर स्वतः आमचा माणूस येतोय, पाचशे रुपये तिकीट खर्च करून आणला माणूस आम्ही, असंच नाही येत साहेब.
बरोबर.
आणि तुम्ही काय केलाय, कागदपत्र नाही हे म्हणताय, धांदाच सगळं कुठं आहे. कमीत कमी साठ सत्तर लाखाचा फ्रॉड आहे कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यात.
बघा, पत्र जे दिलंय ते धांदात तुम्ही खोटं दिलंय. आमच्या मागण्या एक आणि तुमची उत्तरं दुसरी.
बरोबर.
हे आंदोलन असंच पुढेही चालू राहणार, आंदोलन संपणार नाही.
या पत्रातील मुद्दे आम्हाला गैरलागू आहेत.
बरोबर.
आम्हीच माहिती पुरवा असं तुम्ही दिलाय, म्हणजे आम्हाला कामाला लावला इकडे.
माहीत माहीत तुम्ही आम्हाला कामाला लावले, तुम्ही त्याला कामाला लावलं पाहिजे.
आम्ही एक वर्षापासून पत्र दिलेत, आम्ही एक वर्षापासून पत्र दिलेत, तुमचा सिंगल कॉल झाला.
तुम्ही ते दाखला तुम्हाला तुम्ही तुम्ही आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल करा. हे हे कागदपत्र आहे त्यांच्याकडे दाखल करा, विषय संपतोय.
मोठा फ्रॉड आहे साहेब, हे हे वरच्यावर नाही आहे.
आणि नगर परिषदेने तक्रार दाखल केली, कारण करार नगर परिषदेने केले आहे, म्हणजे मालक नगर परिषद आणि तक्रार ही नगर परिषदेनेच दिली पाहिजे.
आणि साहेब, आणि
असं सबमिशन होतं की पी एफचं अकाउंटचं स्टेटमेंट प्रत्येकाच्या जवळ प्रत्येकाजवळ
त्यांच्या दिलेच नाही तर
हो साहेब, पगार काढताना तुम्हाला अकाउंटंटला पीएफच्या पावत्या दिल्याशिवाय तुम्ही काढल्यात का?
दिले
प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पीएफच्या पावत्या तुम्हाला दिल्या दिल्यानंतरच बिल काढलंय ना तुम्ही.
त्या त्याशिवाय ते बिल निघालं ना.
ते एकत्र
हा? असं कसं होणार मला सांगा. हे कोणतरी तुम्हाला तो क्लास वन ऑफिसर म्हणणार नाही असे काहीतरी नको ते प्रश्न विचारले तर.
हो, ते गरीब कामगार,
हो, तुम्हाला दिलेच पाहिजेत ते.
त्यांच्या घरात कोणाचे लाईट नाही, त्यांच्याकडे हे कुठचे मिळणार?
मी मी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर मी तुम्हाला ते पगारचे स्लिप जे ह्यांना पगार टाकला ते त्याच्यानंतर पी एफ हे दिलं पाहिजे ना.
साहेब हे बघा, हे बघा साहेब, साहेब एक मिनिट, हे बघा, सेहेचाळीसशे एक एक मिनिट, सेहेचाळीसशे बारा रुपये प्रत्येक कर्मचाऱ्याचे काढून घेतले प्रत्येक मा प्रत्येक महिन्याला सेहेचाळीसशे बारा रुपये.
बाबू पत्र स्वीकारते
ते कुठले सांगतो, अठ्ठावीसशे एकोणनव्वद एकोणसाठ सही घेतली आणि सतराशे त्रेपन्न प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, असे टोटल चार हजार सहाशे बारा रुपये प्रत्येक कर्मचाऱ्यांचे या नगरपालिकेच्या चौकाटीच्या आतच आणलेत कर्म कामगारांचे सगळ्या, त्याला बाहेरच येऊ दिलं नाही. दहा हजार रुपये स्टेट बँकेत म्हणजे बँक ऑफ इंडिया जमा केले, ते स्टेटमेंट पाहिजे तर ते खोटं नाही.
लेखी आहे ना त्यांच्याकडे सगळं.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टरवर तुमचं नियंत्रण आहे का नाही या नगरपालिकेचं? अहो अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे नाही शेहेचाळीसशे बारा रुपये तो कर्मचाऱ्यांचा दर महिन्याला काढून घ्यायला लागलाय. ही बिचारी गटरातली घाण उचलून मारायला लागलेत. त्यांच्या त्यांच्या वैद्यकीय प्रश्न, वैद्यकीय समस्या तयार झालेत, बायका मुलांचे प्रश्न तयार झालेत, त्यांच्या मुलांचे शैक्षणिक प्रश्न तयार झालेत. त्यांचे सेहेचाळीसशे बारा रुपये तुम्ही काढून घेता वरच्यावर. शिकलेली मंडळी, शिकलेली मंडळी म्हणजे का तुमचं नियंत्रण आहे तो गा हे बघा, गावठी भंगार असं म्हणतो मी, गावठी भंगार तो जो ठेकेदार आहे तुम्हाला फाट्यावर मारायला लागलाय नगरपालिकेला.
आणि किमान वेतन तर त्यांना देतच नाही.
सेहेचाळीसशे बारा रुपये काढून गेला कामगारांचे आणि तुम्ही यांना दहशत दाखवता. उद्या कामावर काढीन, चालणार नाही. कामगारावरची दहशत थांबली पाहिजे.
कपडे काढून मारू येणाऱ्यांना, कपडे काढून मारू साहेब.
कामगारांना निर्भयपणे कामगारांना ओ ओ ओ एक मिनिट, कामगारांना निर्भयपणे साहेब काम करता आलं पाहिजे.
थांबा थांबा, वाईट बोलतो, वाईट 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 बोलू.
कामगारांच्या सहकार्यामुळे नागरिकांचं जीवन चांगलं राहतंय ह्या मताचा मी माणूस आहे. इथे ऑफिसमध्ये बसल्यांच्या याच्यावर काय होत नाही सावंतवाडीचं, माहिती करून सांगतो. ऑफिसमध्ये पंख्याखाली बसल्यांच्या जीवावर काही होत नाही सावंतवाडीचं. ही राब राब राबत्यात, शहरातली घाण काढत्यात. या घाणीच्या म्हणजे स्वच्छ स्वच्छ जे सुंदर सावंतवाडी आहे ना ह्यांच्या जीवावर आहे. आणि ह्यांचे तुम्ही सेहेचाळीसशे बारा रुपये कुठला तरी भंगार कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदारी करतो, हे बरोबर नाही साहेब.
थांबा
याची गांभीर्याने नोंद घ्या, नाहीतर आम्ही हे बघा आर्थिक अन्वेषण शाखेकडे आम्ही कायदेशीर गुन्हा सगळ्या सगळ्यांना पार्टी करणार.
थांबा थांबा थांबा, आता तुम्ही सांगता पत्र हे पत्र घेते, परंतु आम्हाला ह्याच्यातली एकही अट मान्य नाही. नगर परिषदेत गुन्हा दाखल करा. घे लिहून
सेहेचाळीसशे बारा रुपये मारताय कामगारांचं.
सगळं सगळं ज्यांचे पालक
तुमच्याकडे कागदपत्र आहेत त्या आधारावर त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
त्याच्यावर गुन्हा दाखल. आर्थिक गुन्हा शाखा ओरस, आर्थिक गुन्हा शाखा ओरस याच्यावरती ठेकेदारावरती गुन्हा दाखल करता.
हा तुम्हाला तुम्हाला कागद दाखवले नाही आता.
त्याला कोणीही मागे घालू शकत नाही आणि मागे घालण्याचा प्रयत्न करू नये.
आणि ह्या कागदाला भारतातला ख्यातनाम सीए जरी आला चालेल नाही, या आकडेवारीला चालेल नाही.
आंदोलन हे उद्या याच ठिकाणी होणार आहे. आहे ना सगळ्यांची मागणी ना?
ती तयारी आहे आम्हाला.
जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उद्याही आंदोलन याच ठिकाणी होणार.
आणि श्रमिक संघटनेची सगळी पत्रकार साहेब, सतरा पत्र दिले तुम्ही माझ्या सहीनं, सगळ्या फाट्यावर मारला सगळ्यांना.
आता तुम्हाला सांगितलेली कागदपत्र जर तुम्ही आता आणून दिली तर आत्ता आत्ता काय आंदोलन संपणार.
आता संपवतो.
त्यांचं काय सांगतो साहेब ते ऐका अंधारे साहेब.
कॉन्ट्रॅक्टर केलेले करारपत्र, करार तो आम्हाला आणून द्या, आता द्या, तो तुमच्याकडे आहे.
ते आमचं पत्र आहे. एक मिनिट, आम- आम्हाला नाही, हे आमचीच आहे तो.
त्याच्यानंतर ज्या कॉन्ट्रॅक्टरनी पीएफच्या पावत्या जमा करून पगार पत्रकाच्या पावत्या देऊन तुम्ही बिलं काढली त्याची, त्याच्या
हे आमचे पत्र आहे आम्हाला. हा, हे होईल. ठीक आहे, दोन्ही कॉपी आहेत आहेत.
आणि त्यांची हजेरी
त्याचे त्यांचे डिव्हिडंड द्या आणि त्यांची हजेरी द्या, या
नगर परिषदने घेतलेली हजेरी आणि कॉन्ट्रॅक्टरने घेतलेली हजेरी.
एवढं द्या. आम्ही आत्ता यांना सांगतो, उद्यापासून रात्री काम करतील. आज केलं नाही ना, माझे आमचे कामगार रात्रंदिवस काम करतील आतापासनं.
पण एक एक माझी अट आहे, एक एक मिनिट, एक अट आहे उद्या- साहेब, ते आता तुम्ही जे काय व्हॉट्सअपवर सावंत म्हणून कोण कॉन्ट्रॅक्टर आहे ना, ओळखीचा आहे तुमच्या?
पण हे पहिलं आणून द्या.
ते सोडून द्या, जाऊ दे, बघूया.
ए, नाही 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 साहेब, नाही नाही,
तो किरकोळ विषय, तो
तो किरकोळ विषय.
अहो उद्या भांडण नाही नाही
किरकोळ विषय त्याची मी आम्ही ते निस्तारू शकतो.
ते बघतो आम्ही येऊन, बघतो आम्ही होतो.
ते किरकोळ विषय. काय हिंमत लागली कुणाची?
नवीन कामगार आला ना.
तो जर दुसरा कुठला काय इथं आगाऊपणा केला, एक कामगार सोडणार नाही सांगतो त्याला.
नवीन कामगार इथे कोण काम करणार? काय हिंमत लागली कुणाची?
आणि त्याला काय मत द्यायची असं व्हॉट्सअपवर मेसेज टाकायची? कोण आहे तो?
हा जावा, तुम्ही कागद घेऊन या ते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.